40 नंतरचं आयुष्य दिसायला शांत वाटतं, जबाबदाऱ्या हळूहळू कमी होतात, मुलं मोठी होतात, थोड्या प्रमाणात का होईना पण आर्थिक स्थैर्य लाभतं आणि आपण विचार करायला लागतो की आता थोडं स्वतःसाठी जगूयात, आराम करूयात आणि हवं ते खाऊयात. पण इथेच खरी चूक होते, कारण ज्या वयात आपण सुटकेचा श्वास घेतो नेमकं त्याच वयात आपलं शरीर आपल्याला हळूहळू इशारे द्यायला सुरुवात करतं. पोट सुटायला लागतं, आपले सांधे गुडघे दुखायला लागतात, झोप कमी होते, गॅसेस, चक्कर, आम्लपित्त, सुस्ती, डोकेदुखी, वजन आणि बीपी शुगर सारखे पाहुणे बोलवल्याशिवाय यायला लागतात. आणि मग आपण म्हणतो हे सगळं वाढत्या वयामुळे होतंय. खरं म्हणजे आपलं वय असं खूप काही वाढत नाही, परंतु आपली आहारशैली आणि जीवनशैली ही जुनीच राहते. कारण बदललेलं शरीर आणि जुन्या सवयी हा कॉम्बिनेशन हा आपल्यासाठी धोकादायक ठरू शकतो. म्हणूनच आज मी तुम्हाला सांगणार आहे, 40 नंतरही आपलं शरीर तरुण, ऊर्जावान आणि रोगमुक्त राहू शकतं. फक्त आपण आहार आणि जीवनशैलीमध्ये योग्य ते बदल केले पाहिजेत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या शरीरामध्ये 40 नंतर नेमकं काय बदलतं आणि या बदलांना सामोरं जाण्यासाठी, आपल्या शरीराला रोगमुक्त ठेवण्यासाठी आपल्या आहारात नेमके कोणते 8 प्रकारचे बदल करणं गरजेचं आहे याविषयी सविस्तरपणे सांगणार आहे. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, कारण या व्हिडिओमधून आपल्याला मिळणार आहे आपल्या अनमोल अशा आरोग्याचं अद्भुत रहस्य. नमस्कार, मी डॉक्टर हेमा, आयुर्वेद तज्ज्ञ, योगा कन्सल्टंट आणि गर्भसंस्कार कोच. आपणा सर्वांचं डॉक्टर हेमा या योग परिवारात मनापासून स्वागत. तर चला सुरुवात करूयात आपल्या आजच्या विषयाला. तर आपल्या शरीरामध्ये हे 8 प्रकारचे बदल करणं का गरजेचं आहे हे समजावून घेण्याच्या अगोदर आपल्या शरीरामध्ये नेमकं असं काय घडतं की आपल्याला आपल्या आहारामध्ये बदल करावे लागतात, तर हे थोडक्यात समजावून घेऊयात. तर नंबर 1 म्हणजे आपल्या शरीरामधलं मेटाबॉलिझम म्हणजे चयापचयाची क्रिया ही हळूहळू कमी व्हायला लागते. म्हणजे आपलं शरीर कॅलरीज हे हळू जाळायला लागतं आणि याचा परिणाम म्हणून आपण जर जुन्या पद्धतीचाच आहार घेतला तर आपल्या शरीरामध्ये चरबी साठण्याचं प्रमाण हे वाढायला लागतं. आता नंबर 2 म्हणजे स्नायूंचं प्रमाण कमी व्हायला लागतं, याला सारक्षय असं देखील म्हणतात. म्हणजेच आपल्या शरीरामधील मसल लॉस व्हायला लागतो. यामुळे शक्ती, स्टॅमिना आणि पोश्चर बदलायला सुरुवात होते. आता नंबर 3 म्हणजे आपल्या शरीरातील हाडांची घनता घटते, कारण शरीरामध्ये कॅल्शियम आणि व्हिटॅमिन D3चं शोषण कमी होतं आणि महिलांमध्ये मेनोपॉज पूर्व लक्षणं सुरू होतात.
आता नंबर 4, हार्मोनल बदल होतात. पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरॉन कमी व्हायला लागतं, तर महिलांमध्ये इस्ट्रोजन, प्रोजेस्टेरॉन यांचं संतुलन बिघडायला सुरुवात होते. याचा परिणाम वजन, मूड बदलणे किंवा झोप, त्वचा आणि मेंदूवर होतो. नंबर 5, आपली पचनशक्ती घटते, म्हणजेच आपलं अग्नी मंदावतो. आयुर्वेदानुसार आपलं वय वाढलं की आपला जाठर अग्नी हा हळूहळू मंद व्हायला लागतो आणि याचा परिणाम म्हणून अन्न पूर्वीसारखं पचत नाही. वैज्ञानिक दृष्टिकोनामधून आपल्या शरीरातील डायजेस्टिव्ह एन्झाईम्स कमी व्हायला लागतात. नंबर 6, इन्सुलिन आणि शुगर टॉलरन्स बदलते. म्हणजेच ज्या कार्बोहायड्रेट्सला आपण 25व्या वर्षी व्यवस्थित पचवत होतो तेच आता 40व्या वर्षी चरबीमध्ये साठायला सुरुवात होते. नंबर 7, की आपल्या शरीरामध्ये सूज म्हणजे इन्फ्लेमेशन वाढायला सुरुवात होते. सायन्समध्ये यालाच क्रॉनिक इन्फ्लेमेशन असं म्हणतात, तर आयुर्वेदामध्ये यालाच आमवृद्धी होते असं म्हटलं जातं. आता नंबर 8, आपली मानसिकता बदलते. आपलं शरीर दमायला लागतं, आपल्या मनाला आराम हवा असतो आणि आपल्या सवयी ह्या बदलायलाच तयार नसतात. आणि यालाच मी म्हणते सायलेंट हेल्थ ट्रॅप. जर आपण आत्ताच योग्य बदल केले तर पुढचं आयुष्य आपण औषधांवर नाही तर आपल्या आहारावर आणि योगावर अवलंबून जगू शकतो. 40 नंतरचा आहार हा पोट भरण्यापुरता नसून हाडं, मेंदू, हार्मोन्स, झोप, पचन आणि मानसिकतेसाठी असतो. म्हणूनच आपण बघणार आहोत की आपल्या आहारामध्ये आता कोणते 8 प्रकारचे बदल करायचे आहेत की जे बदलांच्या सहाय्याने आपलं आयुष्य आपण रोगमुक्त पद्धतीने, आरोग्यपूर्ण पद्धतीने जगू शकतो. बदल करताना यातला सगळ्यात पहिला बदल म्हणजे आपल्या आहारामध्ये प्रथिनांचा म्हणजेच प्रोटीनचा पुरवठा वाढवणे. आता हा पुरवठा वाढवणं का बरं गरजेचं आहे? कारण 40 नंतर आपल्या स्नायूंची ताकद कमी होऊ लागते. यालाच सार्कोपेनिया असं म्हणतात. त्यामुळे थकवा, वजन वाढ, हाडांची कमजोरी येते. आणि याच काळात जर आपण प्रथिनांचा पुरवठा आपल्या शरीराला केला तर आपल्या स्नायूंची ताकद वाढवण्यासाठी, मेटाबॉलिझम सुधारण्यासाठी तसेच आपलं वजन नियंत्रणात आणण्यासाठी आपल्याला प्रथिनं खूप मदत करतात. आता ही प्रथिनं घेताना ही किती प्रमाणामध्ये आपल्या शरीरासाठी घेणं गरजेचं आहे, तर प्रति किलो मागे 1 ग्रॅम अशा पद्धतीनं प्रथिनांचं सेवन आपण आपल्या आहारामध्ये करावं. म्हणजे उदाहरणादाखल घ्यायचं झालं तर एखादी व्यक्ती 70 किलो वजनाची आहे तर त्याला किमान 70 ग्रॅम इतके प्रथिनं गरजेचे आहेत. आयुर्वेद देखील या काळामध्ये बल्य आहार म्हणजेच प्रथिनांनी युक्त आहार सेवन करायला सांगतं. मग आता हा बदल कसा करावा, म्हणजे प्रथिनांचं सेवन करायचं म्हणजे कोणते कोणते पदार्थ आपल्या आहारामध्ये घ्यायचे, यासाठी आपल्या रोजच्या जेवणामध्ये डाळी, मूग, तूर, उडीद, हरभरा यासारखी कडधान्य तसेच दूध, दही, पनीर, ताक, सोयाबीन, अक्रोड आणि बदाम यांचा समावेश आपल्या आहारात करावा. म्हणजे एका व्यक्तीच्या एका जेवणामध्ये एक मूठभर इतके डाळीचे पदार्थ हवेत.
तर यासाठी आपल्या जेवणामध्ये आपण मूगडाळ, पालक याची मिक्स केलेली खिचडी, पनीर भुर्जी, हरभऱ्याची उसळ याचा समावेश करू शकतो. त्यासाठी आपल्या सकाळच्या नाश्त्यामध्ये मूगडाळ चिला करून बघा. यासाठी फक्त मूगडाळ रात्री भिजवा, त्यामध्ये थोडंसं मीठ, हिरवी मिरची, कांदा, कोथिंबीर टाका आणि डोशासारखं भाजा. या डोशावर थोडंसं पनीर भुरभुरलं की आपला हा प्रथिनांचा पॉवर पॅक नाश्ता होईल. आता बदल नंबर 2, रिफाईंड कार्बोहायड्रेट टाळा आणि याऐवजी संपूर्ण धान्य वापरा. आता हे का गरजेचं आहे? कारण पांढरा पाव, साखर, मैदा हे पदार्थ इन्सुलिन रेझिस्टन्स व लठ्ठपणाचं कारण ठरतात. त्यामुळे 40 नंतर डायबिटीस आणि हृदयविकाराची जोखीम वाढते. आयुर्वेदानुसार सात्विक आहार म्हणजेच जास्त प्रक्रिया न केलेलं धान्य शरीराला ओज आणि दीर्घायुष्य देते. तर आता बदल कसा करायचा आहे? तर आपल्या आहारामध्ये गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी, ओट्स, तांदळाची भाकरी, तांदळाची पेज यांचा समावेश करावा. आठवड्याभरामध्ये देखील ही धान्य वापरताना याचं रोटेशन करून ही धान्य वापरावीत. पांढरी साखर टाळा, त्याऐवजी खजूर किंवा गुळाचा वापर आपल्या आहारामध्ये करा. आता बदल नंबर 3 म्हणजे आहारामध्ये फायबर म्हणजेच तंतुमय पदार्थ वाढवा. आता हे का गरजेचं आहे? तर बद्धकोष्ठता, वजनवाढ, कोलेस्ट्रॉल यावर फायबर हा उपाय आहे. आयुर्वेदानुसार तंतुमय फळे, भाज्या हे लघु आहार मानले जातात, जे आपलं पचन सुधारतात. तर आता हा बदल कसा करावा? तर हा बदल करताना आपल्या दररोजच्या आहारामध्ये 2 वाट्या भाज्या, 2 फळांचा समावेश करावा. तसेच वेगवेगळ्या प्रकारचे सॅलड जसं की गाजर, काकडी, टोमॅटोचं सॅलड, मोड आलेल्या कडधान्यांची कोशिंबीर, उकडलेल्या भाज्या किंवा भाज्यांची वेगवेगळ्या प्रकारचे सूप, तर यांचा समावेश फायबरचा किंवा तंतुमय पदार्थांचा पुरवठा वाढवण्यासाठी आपल्या आहारामध्ये करावा. म्हणजे उदाहरण घ्यायचं झालं तर आपल्या रोजच्या जेवणामध्ये दुपारच्या भाताच्या ऐवजी ओट्सचा उपमा करून खावा. त्यासाठी आपण ओट्स भाजून त्याच्यामध्ये कांदा, गाजर, मटार, ढोबळी मिरची टाका, त्यात थोडंसं लिंबू पिळा आणि त्याचं सेवन करा. यामुळे फायबर जास्त प्रमाणात मिळतं आणि पोट बराच वेळ भरलेलं वाटतं, पचन सुधारतं, शुगर नियंत्रणात राहते, बद्धकोष्ठता टळते आणि शरीराला हलकेपणा येतो. आता पुढचा चौथा बदल म्हणजे आपल्या आहारामध्ये चांगल्या चरबीचा म्हणजेच हेल्दी फॅटचा समावेश करणं गरजेचं आहे. आपल्या मेंदूचं आरोग्य, सांध्यांची हालचाल, हार्मोन्स यासाठी ओमेगा 3 फॅटी ॲसिड हे फॅट्स गरजेचं आहे. हे ओमेगा 3 फॅटी ॲसिड मिळवण्यासाठी आपल्या आहारामध्ये जवस, अक्रोड, बदाम यांचं सेवन करावं. जवसाचं सेवन आपल्याला डायरेक्टली करणं अवघड जात असेल तर जवस भाजून मिक्सरमध्ये वाटून एका बरणीमध्ये भरून ठेवल्यानंतर आपल्याला जेव्हा जेवण करायचं असेल तेव्हा भाजीवर टाकून किंवा दह्यामध्ये मिसळून आपण हे अगदी आरामशीर खाऊ शकतो. आता आयुर्वेदानुसार देखील ह्या चांगल्या फॅटसाठी आपण आपल्या दररोजच्या जेवणामध्ये 1 चमचा गाईच्या तुपाचं सेवन करावं. ते आपल्या शरीराला स्नेहन देतं आणि शरीराला सुदृढ ठेवण्यासाठी मदत करतं. पण आपल्या आहारामध्ये फॅटचं सेवन करताना तळलेले पदार्थ टाळणं गरजेचं आहे. आता बदल नंबर 5, पाणी व द्रव पदार्थ योग्य प्रमाणामध्ये घेणे. कारण बऱ्याचदा आहार कोणता घ्यावा हे आपण व्यवस्थित पाळतो, परंतु हे सगळं करताना पाण्याचं प्रमाण पाळणं हे आपल्याकडनं चुकतं. तर पाण्याचं प्रमाण योग्य ठेवणं का बरं गरजेचं आहे? कारण डिहायड्रेशनमुळे आपल्या शरीरामधील थकवा, बद्धकोष्ठता, आपल्या चेहऱ्यावरील सुरकुत्या वाढणं ह्या गोष्टी वाढतात. आयुर्वेदानुसार उष्णोदक सेवन केल्यामुळे आपलं पचन सुधारण्यासाठी मदत होते आणि शरीरामधील आम दूर होतो. तर आता हा बदल कसा करावा? तर आपल्या दैनंदिन जीवनात दररोज 2.5 ते 3 लिटर इतका पाण्याचं सेवन आपण सजगतेने करावं. तर पाण्याचं प्रमाण मेंटेन ठेवताना आपण सकाळी उठल्यानंतर कोमट पाण्यामध्ये लिंबू पिळून ह्याचं एकत्र सेवन करू शकतो. तसेच हर्बल टी किंवा तुळस, आले याचा हर्बल चहा तयार करून तो देखील सेवन करू शकतो. म्हणजे असं वेगवेगळ्या प्रकारे आपण टप्प्याटप्प्याने दिवसभरात हे पाणी शरीरामध्ये मेंटेन ठेवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे घेऊ शकतो. आता बदल नंबर 6, मीठ व प्रक्रियायुक्त पदार्थ कमी करा. जास्त मिठामुळे उच्च रक्तदाब, सूज, हृदयविकार वाढण्याची शक्यता असते. आयुर्वेदानुसार जर लवण म्हणजे मिठाचं सेवन जास्त प्रमाणात केलं तर वृद्धत्व लवकर येतं. मग आता हा बदल कसा करावा? तर यासाठी पॅकेज फूड, लोणचे, पापड यांचं सेवन आपल्या आहारामध्ये कमी करायचं आहे. मिठाचं प्रमाण देखील दररोजच्या आहारामध्ये 1 टीस्पूनपेक्षा जास्त नको. बदल नंबर 7, आपल्या शरीरामधील व्हिटॅमिन D3, calcium आणि व्हिटॅमिन B12 यांची कमतरता भरून काढणे. वयानुसार आपल्या आतड्यांचं शोषण कमी व्हायला लागतं. आपण सूर्यप्रकाशामध्ये जाणं हे आता हळूहळू कमी व्हायला लागलेलं आहे. शाकाहारामधील मर्यादा तसेच हार्मोन्समधील काही बदल, विशेषतः महिलांमध्ये, यामुळे हे तीनही घटक कमी होतात. याचा परिणाम म्हणून थकवा, अंगदुखी, हाडे, स्नायू कमजोर होणं, हातपाय सुन्न होणं, आपली इम्युनिटी घटणं, मूड स्विंग्स किंवा डिप्रेशन ही लक्षणं दिसू शकतात. हे तीनही घटक आपल्या शरीरामधील हाडं आणि दात मजबूत ठेवण्यासाठी, ऑस्टिओपोरोसिस टाळण्यासाठी, तसेच आपल्या शरीरामध्ये पायाला गोळे येणं ही समस्या कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरतात. मग हे आहारामधून मिळवण्यासाठी दूध, ताक, दही, तीळ, नाचणी, भोपळ्याचे बी, मोड आलेली कडधान्य, पनीर, तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर अंडी याचा समावेश करावा. तसेच व्हिटॅमिन D3 मिळवण्यासाठी सकाळचा सूर्यप्रकाश 15 मिनिटं आपल्या अंगावर घ्यावा. जर आपल्या शरीरामध्ये calcium, vitamin B12, vitamin D3 हे खूप कमी असतील तर डॉक्टरांच्या सल्ल्याने हे सप्लिमेंट स्वरूपामध्ये घ्यावं. तसेच दर 6 महिन्याने किंवा वर्षाने आपल्या ब्लड टेस्ट करणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्या शरीरामधील कोणते घटक कमी जास्त झाले आहेत ते आपल्याला निदर्शनास येईल. त्यानुसार आपल्याला गरजेप्रमाणे आहारामध्ये बदल करून उपचार देखील घेता येतील. आठवा बदल म्हणजे आपल्या जीवनशैलीतील बदल. आहाराबरोबरच दररोज नियमितपणे 30 ते 45 मिनिटं चालणं, योगासनं करणं, आपला तणाव कमी करण्यासाठी ध्यान, प्राणायाम करणं अतिशय गरजेचं आहे. ध्यान आणि प्राणायाम या विषयावर मी विस्तृत स्वरूपात व्हिडिओ बनवलेले आहेत आणि याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर आपण अवश्य हे शिकून त्या पद्धतीनं ध्यान आणि प्राणायाम करावा. त्याचप्रमाणे आपली झोप ही 7 ते 8 तासांची व नियमित वेळेलाच असावी. म्हणजे ज्या पद्धतीनं सूर्य उगवतो आणि सूर्यास्त होतो, रात्र होते, तर सूर्याचं हे चक्र फॉलो करूनच आपण झोपण्याचं चक्र त्या पद्धतीनं आपलं फॉलो करावं. म्हणजे रात्री बऱ्याचदा आपण 12, 1, 2 वाजता झोपतो, तर त्याऐवजी आपण 10, 10:30 ते 11 या दरम्यान झोपायला सुरुवात करावी. तर याचा देखील आपल्या आरोग्यावर खूप चांगला परिणाम दिसून येतो. त्याचबरोबर आपल्याला धूम्रपान, अल्कोहोल किंवा तंबाखू यासारखं काही व्यसनं असतील तर यांच्यापासून लांब राहण्याचा प्रयत्न करावा. ह्या आठही प्रकारचे हे आहारातले बदल आहेत, हे लक्षात घेऊन आपण जर आहाराचं प्लॅनिंग करायचं ठरवलं तर सकाळी उठल्यानंतर कोमट पाणी किंवा लिंबू पाणी घ्यावं. त्यानंतर नाश्ता हलका पण प्रथिनयुक्त घ्यावा. जसं मी मगाशी आपल्याला मुगाचा चिल्ला ही रेसिपी सांगितली. दुपारचं जेवण हे पोषक आणि संतुलित असं घ्यावं आणि योग्य प्रमाणामध्ये घ्यावं. संध्याकाळी हलका स्नॅक्स, याच्यामध्ये फळं किंवा सूप याचा समावेश करावा आणि रात्री हलकं आणि पचनाला सुलभ असं जेवण घ्यावं. कारण झोपण्यापूर्वी जड पदार्थ टाळणं गरजेचं आहे. जर झोपतानाच आपण जड आहार घेतला तर ह्या आहाराचं रूपांतर ऊर्जेत कमी प्रमाणात होतं, त्याच्याऐवजी चरबीमध्ये जास्त प्रमाणामध्ये होतं. त्यामुळे वजन वाढणं ही समस्या निर्माण होते. तर मित्रमैत्रिणींनो, आपल्या वयाच्या 40 नंतर आपल्या शरीरामध्ये जे काही बदल होतात ते आपल्याला थांबवता येत नाही, पण त्यांना योग्य पद्धतीने हाताळून आपण नेहमी तरुण, ऊर्जावान आणि रोगमुक्त राहू शकतो. त्यासाठी फक्त हे आहार आणि जीवनशैलीतील छोटे छोटे बदल पाळा, आपल्याला नक्कीच याचा फायदा जाणवेल. हा व्हिडिओ आपल्याला उपयुक्त वाटला असेल तर नक्कीच लाईक करा. हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना त्यांच्या आरोग्य प्राप्तीमध्ये त्यांची मदत व्हावी म्हणून शेअर देखील करू शकता. आणि हो, आपण अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि आपल्याला या व्यतिरिक्त देखील आहारासंदर्भात काही शंका असतील तर मला त्या खाली कमेंट करून नक्कीच कळवा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचेच मनापासून खूप खूप आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि आरोग्यपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत मी सांगितलेले आहारामधील हे बदल करून पहा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.